सगळ्यांनी जात बघून मतदान केलं, परंतु कुणीही शेतकरी म्हणून मतदान केलं नाही. म्हणून हे तुमच्या कर्माचे फळ आहे, हे तुम्हाला भोगत राहणार जोपर्यंत तुम्ही जात बघून मतदान करणार. देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष उलटून गेले. या देशामध्ये हरित क्रांती होऊन पन्नास वर्षापेक्षा जास्त काळ लोटला, तरी सुद्धा आम्ही आमच्या शेतकऱ्याला पाहिजे ते बियाणं उपलब्ध करून देऊ शकत नाही. हे आमचा कृषी मंत्री, कृषी आयुक्त आणि एकंदर आम्हा सर्वांचं अपयश आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. अकोल्यामध्ये जो काय प्रकार घडला आणि अमरावतीमध्ये किंवा त्या साईडला कापसाचं अजित एकशे पंचावन्न हे वाण आहे, या वाणाचं बियाणं शेतकऱ्यांना उपलब्ध होत नाही आणि जे उपलब्ध होतंय किंमत आठशे ते नऊशे रुपये आणि बियाणं मिळतंय चौदाशे ते सोळाशे रुपयाला. मग हे षडयंत्र आहे का कापसाचे भाव वाढवण्याचं किंवा शेतकऱ्यांच्या लुटीचं हे षडयंत्र आहे का? आणि या षडयंत्रामध्ये कृषी मंत्री, कृषी आयुक्त किंवा संपूर्ण कृषी विभाग त्या ठिकाणी इन्व्हॉल्व आहे का? सगळ्यांना हप्ते मिळतात का? यांचं लक्ष म्हणजे एकीकडे म्हणायचं की आम्ही खरीपासाठी सज्ज झालेलो आहोत, कृषी मंत्री किंवा कृषी आयुक्त म्हणतात आम्ही खरीपासाठी सज्ज झालेलो आहे. अरे तुम्ही खरीपासाठी सज्ज झाले म्हणता ना, मग आता शेतकऱ्यांना एकशे पंचावन्न जे अजितचं सीड आहे ते का उपलब्ध होत नाही? एकंदर त्या कंपनीनं या वर्षी का त्यांचं प्रोडक्शन कमी केलं, त्याची कारणं काय आहेत? आणि ते प्रोडक्शन कमी केलं नसेल तर मग शेतकऱ्यांना ते एकशे अजित एकशे पंचावन्न हे वाण मिळत का नाही? आणि जर ते वाण मिळत नसेल तर तुम्हाला छापे टाकायला काय होतं? एकीकडे बुलढाणा असेल किंवा अमरावती, वर्धा त्या ठिकाणी बियाणं कमी किमतीमध्ये मिळतंय, परंतु अकोला, अमरावती सारख्या ठिकाणी महागड्या किमतीनं हे बियाणं कसं काय मिळतंय? म्हणजे पैसे जास्त मोजले की हे बियाणं कसं काय अवेलेबल होऊ राहिलं? मग याच्यावर कृषी विभाग असेल, क्वालिटी कंट्रोल असेल, हे काय झोपा काढतात का? मग याच्यामध्ये फक्त शेतकरी हा एकंदर एकच माणूस लुटीचा एक कलमी कार्यक्रम आहे का? शेतकऱ्याला जीव नाही का? एक तर त्याच्या मालाला भाव नाही आणि बियाणं जेव्हा तो मार्केटमध्ये घ्यायला जातो तेव्हा बियाणं त्याला मिळत नाही. हे अशा कशामुळे होतंय? कृषी केंद्र चालकाला विचारलं तर ते म्हणतात की डिस्ट्रीब्युटरशिप डिस्ट्रीब्युटर जो आहे तोच आम्हाला महागड्या किमतीमध्ये देतोय. म्हणजे कृत्रिम त्या ठिकाणी याचा तुटवडा निर्माण केला जातोय का? याच्यावर सरकारचं अपयश आहे. काय करतायत dhananjaymunde? निव्वळ आपल्या राजकारणामध्ये आपल्या बाकीच्या बारा भानगडीमध्ये ते व्यस्त असतात का? एकंदर फक्त तुम्ही म्हणायचं की हे आमचं सरकार सज्ज आहे, शेतकऱ्याच्या हिताचं आहे किंवा आम्ही आता खरीपासाठी सज्ज आहे, अशा पद्धतीने सज्ज आहे तुम्ही खरीपासाठी. आणि ज्या शेतकऱ्यांना हे बियाणं मिळत नाही अजित एकशे पंचावन्नचं, त्या शेतकऱ्यांनी आमच्या बुलढाण्यामध्ये कॉन्टॅक्ट करा, त्या शेतकऱ्यांनी इतर ठिकाणी कॉन्टॅक्ट करा आणि तिथून ते बियाणं मागवा. मित्रपरिवार असतील, नातेवाईक असतील, त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांना कृषी केंद्रावर पाठवा आणि त्या ठिकाणी तुम्हाला अजित एकशे पंचावन्न मिळेल. म्हणजे काही ठिकाणी फक्त शेतकऱ्यांना लुटण्यासाठी हे केलं जाते का, असा मला त्या ठिकाणी प्रश्न पडतोय. मी नेहमी म्हणतो व्यवस्थेमध्ये नालायक लोकांची भरती आपण केलेली आहे. म्हणजे आपण आता मतदान झालं, आता हे मतदान झालं, तुम्ही सगळ्यांनी जात बघितली, सगळ्यांनी जात बघून मतदान केलं, परंतु कुणीही शेतकरी म्हणून मतदान केलं नाही. म्हणून हे तुमच्या कर्माचे फळ आहे, हे तुम्हाला भोगत राहणार जोपर्यंत तुम्ही जात बघून मतदान करणार. धन्यवाद.